नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट ह्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चला, आज काय जाहिरात आली आहे ते जाणून घेऊया. महिला शिक्षक संस्था, जुने सुभेदार हाऊस, गंजखेत, नागपूरद्वारा संचालित धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक संस्था शम्स उर्दू प्रायमरी आणि शम्स गर्ल्स हायस्कूल, गंजखेड, नागपूर येथे विविध पदांसाठी शिक्षण भरती निघालेली आहे. कोणकोणते पद भरायचे आहे ते बघूया. पद क्रमांक एक, शिक्षण सेवक प्रायमरी हे पद आहे. ह्या पदासाठी वर्ग पहिली ते पाचवीपर्यंत शिकवता आले पाहिजे. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता H S C, B A, D Ed, T E T, C T E T आवश्यक आहे. ही शैक्षणिक पात्रता असणे गरजेचे आहे. सर्व विषय या शिक्षक सेवकास शिकवता आले पाहिजे आणि एक जागा ह्या पदासाठी भरली जाणार आहे. पद क्रमांक दोन, शिक्षक सेवक हायस्कूल हे पद आहे. ह्या पदासाठी वर्ग पहिली ते सातवीपर्यंत शिकवता आले पाहिजे. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता H S C, B A, D Ed, T E T, C T E T आवश्यक आहे. ही शैक्षणिक पात्रता असणे गरजेचे आहे. सर्व विषय या शिक्षकास शिकवता आले पाहिजे आणि या पदासाठी पण एकच जागा भरली जाणार आहे. पद क्रमांक तीन, शिक्षण सेवक हे पद आहे. ह्या पदासाठी वर्ग अकरावी ते बारावीपर्यंत शिकवता आले पाहिजे. ह्या पदासाठी शैक्षणिक पात्रता एम ए बी एड कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिकवायचे आहे आणि हे पद अर्धवेळ म्हणजेच पार्ट टाइम पोस्ट असेल. ह्या पदासाठी शिक्षकास पर्शियन आणि इतिहास ही भाषा शिकवता आली पाहिजे आणि एक जागा या पदासाठी भरती जाणार आहे. मित्रांनो, अशी ही छोटीशी जाहिरात आहे. जर तुम्ही या पदासाठी इच्छुक आणि पात्र असाल तर सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी पाचपर्यंत मुलाखतीसाठी शाळेच्या आवारात हजर राहावे. शाळेचा पत्ता आहे शम्स गर्ल्स हायस्कूल, नलसाब स्क्वेअरजवळ, गंजखेत, नागपूर. मित्रांनो, अशी आजची महत्त्वाची अपडेट होती. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.